क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने tembhurni ग्रामपंचायतला दिले निवेदन. MK न्यूजने केलेला वार्तालाप.
शूटिंग चालू करू.
पप्पू द्या घोषणा हा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. आज ग्रामपंचायत tembhurni या ठिकाणी मागील 2-3 दिवसापूर्वी आम्ही सरपंच मॅडम यांना फोनद्वारे अण्णाभाऊ साठे tembhurni शहरातील ग्रामपंचायत समोरील असणाऱ्या स्मारकाची देखभाल दुरुस्ती संदर्भात त्यांना आम्ही फोनवर सुचवलं होतं. त्याची त्यांनी दखल घेतलेली आहे. तसेच त्यांच्या कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या प्रतिनिधींनी आज या ठिकाणी कॅमेरे वगैरे बसवलेले व कॅमेऱ्यात आमचं स्मारक आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि आणखी एक एक्स्ट्रा कॅमेरा लावायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या स्मारकाच्या आजूबाजूला कोणी कपडे वाळाय घालायचं काम करतंय त्यांना देखील त्यांनी त्या ठिकाणी नोटीस द्यायचं काम सरपंच यांच्या प्रतिनिधींनी आम्हाला सांगितलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी या स्मारकाच्या ज्या ग्रिल आहेत त्या ग्रिल तोडफोड वारंवार होत आहेत. तर या तोडफोड होण्यामागे नेमकं कारण कोण आहे, बारकी मुलं करतायत का, यांना कोण करायला होतंय, या जातीवाद्याचा देखील शोध झाला पाहिजे. या संदर्भात सविस्तर चर्चा ग्रामपंचायत ग्रामसेवक व सरपंच यांचे प्रतिनिधी यांच्यासोबत आमची झालेली आहे. तर त्यांनी ग्रिलवाल्याला, कॅमेरावाल्याला आमच्या समोर फोन लावून आमच्या मागणीची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी प्राथमिक आम्हाला आमच्या सगळ्या मागण्या संदर्भात सकारात्मक आम्हाला उत्तर दिलेलं आहे. जर का आमच्या मागण्या आणि मान्य नाही झाल्या तरी आम्ही संविधानिक मार्गाने आपल्या ग्रामपंचायत समोर बसणार आहे, पण बसण्याची काही वेळ येणार नाही असं यांनी आम्हाला सांगितलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय लहूजी, जय शिवराय.